नमस्कार काका. नमस्कार. हां, काकांचं जरा तब्येत बरी नाही, सर्दी झाली ना, आवाज येत नाही.
हं, सर्दी झाली, आवाज नाही येऊ राहिला.
बरं, तर आपल्याला काकांचा जो आपण व्हिडिओ बनवणार आहे हा, तर यांना काय त्रास होता तर त्यांच्या वतीनं आता तुम्ही सांगा की यांना काय त्रास होता.
हा. त्याला त्रास लय होता, आग वाजाय पायात.
पायात आग होत होती.
हा.
तर काकांचा पाय हे वरती करा काका थोडं. हां, अशा प्रकारच्या पायाला जखमा झाल्या होत्या आणि पाय
लयच त्रास होता त्याच पायाला.
हां, डॉक्टरांनी काय सांगितलं होतं पायाला काय झालं म्हणे?
पाय डॉक्टर सांगितलं नाही काही.
बरं, मग काय कापायचा सल्ला दिला होता का?
हा, कापूस सल्ला दिला.
काय म्हणत, कापून टाका?
हा.
बरं,
ते राहणारच नाही पाय मग.
अच्छा.
हा.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आपले कैलास उबरंडे सर आहेत यांच्याकडे तुम्ही बुलढाण्याला आले आणि बुलढाण्याला आल्यानंतर आम्ही यांचं पाय पाहिला होता तेव्हा, तर या पायाकडे आपण पाहू शकत नव्हतो अक्षरशः.
हा. हा, बुलढाणा. नाही, लय वास येत होता त्याचा.
हां, वास पण येत होता आणि खूप मोठी जखम होती.
हम्म.
आणि डॉक हां डॉक्टरांनी सांगितलं होतं की कापून टाका पाय.
जखम दांडगी होती ती.
तर अशा प्रकारचा सल्ला तुम्हाला मिळाला. मग डॉक्टरांकडे तुमचे खर्च किती झाले किंवा कुठं कुठं गेले तुम्ही, कोणत्या कोणत्या डॉक्टरांकडे?
आम्ही घाटीला होतो पहिले वेळेस.
बरं, संभाजीनगर.
हा.
हां,
आणि नंतर मग कोणतं गाव? हेडगेवाले.
हेडगेवारला. ओके. मग तिथे स अच्छा, हेडगेवारला सांगितलं होतं पाय तोडावं लागेल.
तिथंच सांगितलं पाय थोडासा हेडगेवाले. हा, तोडून टाका म्हणून. हा.
अच्छा, बरं. मग आता तुम्ही आपलं जे धन्वंतरीचे प्रोडक्ट आहेत तर हे काय काय वापरलं तुम्ही सांगता येईल का तुम्हाला?
हेच वापरलं मग तुमच्याकडलं.
हां, बरं. ही ही बॉटल होती का?
हा, हीच होती ना.
अच्छा, ही इम्युरिच कॅप्सूल होती.
ही गोळी आणि तूप.
बरं. हां, मग आपण या गोळीचा वापर कसा कसा केला इम्युरिच कॅप्सूलचा?
हा. दोन टाकून खालून त्याला लावलं ना.
अच्छा, पायाच्या जखमेला पावडर लावली आणि खायला पण दिल्या, बरोबर आहे?
हा, पायाला. हा. हा, खायला होत्या ना, पावडर टाकायला होतं ना त्याच्यावर.
हां, यातली पावडर काढून आपण जखमेला लावली आणि हां, तुपामध्ये आणि खायला पण दिल्या.
हा, तुपामध्ये. हा. हा.
बरं, अजून मला वाटतं दुसरं प्रोडक्ट डिटॉक्सी वगैरे होतं दिलेलं, तुम्हाला सांगता येणार ते?
हा, होते ना, दोन तीन होते ना.
हां हां हां, तर चालेल.
हा, दोन तीन होते.
मग आता तुम्हाला जो हा रिझल्ट आला पायाचा, इतका छान रिझल्ट आला काकांचा,
हा. हा.
तर याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हा.
समाधान. तुमचं एकदा ह्या गावाचं नाव काय म्हटलं?
मनापूर.
मनापूर, तालुका
भोकरदन, जिल्हा जालना.
भोकरदन तालुका. बरं, जालना जिल्हा. आणि तुमचं आडनाव?
गोचकी.
गोचके. बरं, तुम्ही या धन्वंतरीच्या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात?
हा.
चालेल चालेल, धन्यवाद काका.